जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील चांदसैली घाटातझालेल्याभीषण अपघातानंतर आज राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल जखमींची भेट देऊन त्यांची विचारपूस केली. यावेळी त्यांनी जखमींना सर्वतोपरी उपचार मिळावेत यासाठी अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चांदसैली घाटात पिकअप गाडी पलटी होऊन झालेल्या अपघातात अनेकजण जखमी झाले असून काहींचा मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेबद्दल पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी तीव्र दु:ख व्यक्त करत मृत्युमुखी पडलेल्या माता भगिनींप्रती संवेदना प्रकट केल्या. अपघातानंतर पालकमंत्री कोकाटे यांनी आज सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट देऊन जखमी नागरिकांची प्रकृती जाणून घेतली. रुग्णालयातील डॉक्टर व अधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांनी सर्व जखमींना आवश्यक औषधे, रक्तपुरवठा आणि तातडीचे उपचार त्वरित उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या. यावेळी आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, सामान्य रुग्णालयातील जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे यांच्यासह अधिकारी, आरोग्यकर्मी, रुग्णांचे नातेवाईक व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री म्हणाले, ही दुर्घटना अत्यंत वेदनादायी आहे. जखमींना सर्वोत्तम उपचार मिळावेत, त्यांच्या कुटुंबियांना आवश्यक मदत मिळावी यासाठी शासन प्रशासनाशी सातत्याने संपर्कात असून या कठीण प्रसंगात राज्य शासन त्यांच्यासोबत ठामपणे उभा आहे. या घटनेनंतर जिल्हा प्रशासन, पोलीस व आरोग्य विभागाकडून तत्परतेने बचावकार्य करण्यात आले. जखमींना सुरक्षितरित्या हलवून वैद्यकीय उपचार सुरू आहेत. जिल्हा प्रशासनाकडून अपघातग्रस्त कुटुंबांना सर्वतोपरी मदत देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
साला आहे, जीजा आहे तळोद्याला. तुम्हाला कोई रिश्तेदार आहे का?
आयसीयूमध्ये एक आहे, दोन वॉर्डात आहेत आणि ऑर्थोपेडिक लोकांनी एक
म्हणजे ज्याला फिमर फ्रॅक्चर डिस्लोकेशन होतं त्याला ओटीमध्ये घेतलेलं आहे सध्या आपण.
ओके.
तोच एक इथे एक पेशंट होता ज्याला अँकलमध्ये फक्त प्रायमरी पेशंट मिनिमली डिस्प्लेस आहे, स्लॅब लावलेला आहे. स्वेलिंग सबसाईड झाली की आपण त्याचं पुढे ऑपरेशन.
म्हणजे इथं ॲडमिट केलेलं एकही, म्हणजे everyone is all right ना?
स्टेबल आहे सर, स्टेबल.
सब स्टेबल आहे.